मंडळी, मला पंतप्रधान पदाची ऑफर विरोधी पक्षाकडून होती, परंतु पंतप्रधान होणं हे माझं ध्येय नाही. मी पक्षाच्या विचारधारेशी एकनिष्ठ आहे, असं विधान काल केंद्रीय वाहतूक मंत्री nitin Gadkari यांनी नागपूरमध्ये केलं आणि राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली. खरंच कोणी गडकरींना ऑफर दिली आहे का? पुढं गडकरी असंही म्हणाले, मी त्या व्यक्तीचं नाव घेणार नाही. तेव्हा अनेक शंका राजकीय वर्तुळात व्यक्त केल्या जात आहेत. तर गडकरींनी आत्ताच म्हणजे महाराष्ट्र विधानसभा निवडणुका अगदी तोंडावर आहेत तेव्हाच हा विषय का काढला? यामागं संघाचा काही उद्देश आहे का? नेमकं गडकरींना कोणाला इशारा द्यायचा आहे? मंडळी, या सर्व प्रश्नाची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहत आहात Vishaych Khas. तर मंडळी, nitin Gadkari हे राज्याच्या आणि देशाच्या राजकारणातील आत्ताच्या घडीला मोठं नाव आहे. गडकरींनी राज्यात सुद्धा मंत्री म्हणून काम केलेलं आहे. अगदी अटल बिहारी वाजपेयी यांच्यापासून ते आत्तापर्यंत भाजपमधील मोठे नेते गडकरी यांचा पक्षात एक प्रकारे दबदबा आहे. तसं पाहिलं तर नितीन गडकरींचं राजकारण हे संघाच्या पाठिंब्यामुळेच बहरलं. आधी विधान परिषद ते महाराष्ट्रात 1995ला मंत्री, नंतर भाजप पक्षाध्यक्ष ते केंद्रीय मंत्री असा त्यांचा आजवरचा राजकीय प्रवास राहिलेला आहे. 2014, 2019 आणि 2024 अशा तिन्ही वेळेस नागपूर लोकसभा मतदारसंघातून nitin Gadkari निवडून आले. परंतु यावेळेस मात्र नितीन गडकरींचं मताधिक्य काहीसं घटलेलं पाहायला मिळालं. परंतु निवडणुकी अगोदर मला एका विरोधी पक्षातील नेत्यानं ऑफर दिली होती, तुम्ही पंतप्रधान होणार असाल तर आम्ही तुम्हाला पाठिंबा देऊ, असं काल गडकरी यांनी म्हटलं. आता 2014, 2019 आणि 2024 अशा तीन टर्म मोदी पंतप्रधान आहेत, परंतु संघाचा मोदींना पाठिंबा आता राहिलेला नाही. कारण संघ आणि भाजप यांच्यात सर्व काही ठीक आहे असं नाही. कारण भाजपचे आत्ताचे अध्यक्ष JP Nadda यांनी लोकसभा प्रचारादरम्यान म्हटलं होतं, आता आम्हाला संघाची गरज नाही, भाजप आता सक्षम आहे. तेव्हापासूनच संघ आणि भाजप यांच्यातील मतभेद बाहेर आले. बरं, आत्ताचं मोदी सरकार हे बहुमतात नाही. हे सरकार नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांच्या पाठिंब्यावर आहे. तेव्हा संघाला गडकरीसारखा त्यांच्या तालमीत तयार झालेला नेता पंतप्रधानपदी हवाय असं उघड दिसत आहे. तेव्हा योग्य वेळ येताच संघ गडकरींना बळ देऊ शकतो असं गडकरी यांच्या वक्तव्यावरून दिसत आहे. परंतु मुद्दा हा आहे, गडकरी यांनी ही गोष्ट आत्ताच का काढली?
तर आता महाराष्ट्र, हरियाणा, जम्मू काश्मीर, झारखंड या राज्यांच्या विधानसभा निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि या सर्व निवडणुकीत भाजपचा परफॉर्मन्स कसा राहतो यावर केंद्रातील सरकारचं भवितव्य अवलंबून आहे, असं काही राजकीय तज्ज्ञ मंडळींचं म्हणणं आहे. जर भाजपचा परफॉर्मन्स खराब राहिला तर केंद्रातील सरकारमध्ये उलटफेर होऊ शकतात असं बोललं जातं आहे. अशा वेळेस संघ केंद्रात मोठी भूमिका बजावून नेतृत्व बदल घडवून आणू शकतो अशीही चर्चा आहे. जर असं झालं तर संघ आणि सर्व पक्षात मान्यता असलेलं नेतृत्व म्हणजे nitin Gadkari आहेत, तर निश्चित गडकरी यांना पंतप्रधानपदाची संधी मिळू शकते. आणि त्यावेळेस शिवसेना उद्धव ठाकरे गटसुद्धा गडकरी यांना मराठी माणूस पंतप्रधान होतो आहे म्हणून पाठिंबा देऊ शकतो. कारण आजच्या घडीला महाराष्ट्रात भाजप आणि उद्धव ठाकरे यांच्यात मतभेद असले तरी गडकरी आणि उद्धव ठाकरे यांचे संबंध चांगले आहेत. तेव्हा येणारा काळच ठरवेल काय होतं ते. परंतु गडकरी यांच्या या वक्तव्यावरून येणाऱ्या काळात घडणाऱ्या घटनांची नांदी आहे असं म्हणून बघितलं जात आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते तुमचं मत कमेंट करून जरूर सांगा.